व्हिएतनाम इथं 22 ते 25 जून दरम्यान आशियाई कुस्ती स्पर्धा पार पडली. या स्पर्धेत 17 वर्षाखालील गटात कोल्हापूरच्या ऋतुजा गुरवनं सुवर्णपदकाला गवसणी घातली. या निमित्तानं कोल्हापुरातील खेलो इंडिया प्रशिक्षण केंद्रात जल्लोष झाला. आज ऋतुजा गुरवची जल्लोषी मिरवणूक काढून तिचं स्वागत करण्यात आलं. कोल्हापुरातील पाचगाव इथं राहणाऱ्या संतोष गुरव या गवंडी कामगारानं आपल्या मुलीला कुस्तीगीर बनवण्यासाठी प्रचंड धडपड केली. कोल्हापुरातील शिवाजी स्टेडियम इथल्या खेलो इंडिया प्रशिक्षण केंद्रात तिची निवड झाली. गेली 6 वर्ष ती खूप परिश्रम घेऊन कुस्तीचे धडे गिरवत आहे. तिनं राज्य राष्ट्रीय कुस्ती स्पर्धांमध्ये चमकदार कामगिरी केली. तसंच पाटणा इथं झालेल्या खेलो इंडिया स्पर्धेत 17 वर्षाखालील 46 किलो वजनी गटात सुवर्णपदक मिळवलं होतं. त्यातून ऋतुजाची व्हिएतनाम इथल्या आशियाई कुस्ती स्पर्धेसाठी निवड झाली. कुस्ती स्पर्धेसाठी महाराष्ट्रातून तिची एकमेव निवड झाली होती. ही निवड तिनं सार्थ ठरवली. श्रीलंका, मंगोलिया, जपानच्या स्पर्धकांना धूळ चारत ऋतुजा गुरव ही या स्पर्धेच्या अंतिम फेरीत पोचली. तिथं कझाकिस्तानच्या कुस्तीगिरासोबत झालेल्या कुस्तीत 10-0 गुणानं विजय मिळवत तिनं इतिहास रचला. या स्पर्धेत तिनं भारतासाठी सुवर्णपदकाची कमाई केली.
नमस्कार, माझं नाव ऋतुजा संतोष गुरव. माझं एशियन कुस्ती स्पर्धेत मेडल बसलं, मला याचा आनंद आहे. माझं कुस्तीमधल्या मागच्या ज्या सराव 5-6 वर्षासाठी केलेल्याचे मला फळ मिळालं आणि माझे कोच मानतेश पाटील आणि मला इथंपर्यंत पोहोचवण्यासाठी आईवडिलांचा आशीर्वाद आणि बाकी मॅडमांच्या, क्रीडाजी मॅडमांच्या, या सगळ्यांचा आशीर्वाद असल्यामुळे माझं हे मेडल बसलं. मला इथं येण्यासाठी 5-6 वर्ष मी कष्ट केले आणि या मेडलाचा मला खूप आनंद आहे.
आज तिचं कोल्हापुरात आगमन झालं. भवानी मंडपातल्या क्रीडास्तंभाला जिल्हा क्रीडा अधिकारी विद्या शिरस, सचिन चव्हाण, क्रीडा अधिकारी अरुण पाटील, सुधाकर जमादार, क्रीडा प्रबोधिनीचे कृष्णात पाटील यांच्या उपस्थितीत तिनं पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं.
आणि गेल्या वर्षी अंडर 15ला एशियन चॅम्पियनशिपला ते सिल्वर मेडल होतं आणि मागल्या वर्षीपासूनच आम्ही ते प्रॅक्टिस वाढवली आणि पुढल्या वर्षी आपल्याला गोल्ड मेडल घ्यायचा या पद्धतीनं आम्ही सराव चालू केला. आता मागल्या महिन्यात झालेल्या खेलो इंडिया स्पर्धेमध्ये ते सुवर्णपदक आहे, स्कूल नॅशनललाही मेडल आहे. आणि आता यावर्षी तिनं मागल्या जपानच्या मल्लाकडून आम्हाला पराभव पत्करायला लागला फायनल स्पर्धेमध्ये. यावर्षी तिनं जपानच्या मल्लाला 2-1-4नं हरवून यावेळी गोल्ड मेडल घेतले. बाकीच्या सर्व मल्लांना 10-0 फरकानं हरवलेलं आहे.
त्यानंतर क्रीडा प्रबोधिनी आणि खेलो इंडियाच्या खेळाडूंच्या पुढाकारातून आज तिची शहरातून जल्लोषी मिरवणूक काढण्यात आली. भवानी मंडपातून मिरजकर तिकटी खासबाग मैदानमार्गे शिवाजी स्टेडियमजवळ ही मिरवणूक आली. तिथं फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली. जिल्हा क्रीडा अधिकाऱ्यांसह विनोद पाटील, संभाजी शिंदे, संतोष गुरव, सागर शेळके, मिलन पाटील, आकाश काळे यांनी ऋतुजा गुरववर कौतुकाचा वर्षाव केला.